आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी नगर परिषद निवडणुकीमध्ये विकास आघाडीचा झंझावत सुरू आहे. प्रभाग क्रमांक दोन मधील अपक्ष उमेदवारानं विकास आघाडीला पाठिंबा दिल्यानं विकास आघाडीचे दोनही उमेदवार निश्चितपणे निवडून येणार असं मत माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे यांनी व्यक्त केलंय. राहुरी नगर परिषद निवडणुकीसाठी आता प्रचार शिगेला पोहोचलाय. विकास आघाडी सर्वच उमेदवार आणि कार्यकर्ते होम टू होम जाऊन प्रचार करतायत. विकास आघाडीकडनं प्रभाग क्रमांक दोन मध्ये केतन दशरथ पोपळघट आणि श्रीमती लता बाळू जगधने हे निवडणूक लढवत आहेत. दरम्यान या प्रभागामधनं प्रताप भाऊसाहेब गुंजाळ यांनी अपक्ष म्हणून आपला उमेदवारी अर्ज भरला होता. मात्र आज त्यांनी निवडणुकीमधनं माघार घेत विकास आघाडीला पाठिंबा दिला. यावेळी मनोगत व्यक्त करताना त्यांनी म्हटलंय की माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि उषाताई तनपुरे हे नगराध्यक्ष असताना त्यांच्या कार्यकाळामध्ये शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती विकास कामं झाली आहेत, परंतु प्रशासकाच्या चार वर्षाच्या कार्यकाळामध्ये विकास कामांना खीळ बसली. आता राहुरी नगर परिषदेसाठी निवडणूक लागली आहे. विकास आघाडीचे सर्व उमेदवार भरघोस मतांनी निवडून येणार आहेत. विकास आघाडीची सत्ता आल्यानंतर शहराचा कायापालट होणार आहे हे निश्चित. त्यासाठी मी विकास आघाडीला पाठिंबा देत आहे. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि उषाताई तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक दोन मधील विकास आघाडीचे दोनही उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल असं मत प्रताप गुंजाळ यांनी व्यक्त केलंय. तर यावेळी माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे तसेच प्रभाग क्रमांक दोन मधील विकास आघाडीचे उमेदवार केतन पोपळघट, लता जगधने यांनी प्रताप गुंजाळ यांचं स्वागत करून आभार व्यक्त केले. तर या प्रसंगी डॉक्टर धनंजय मेहत्रे, सामाजिक कार्यकर्ते निलेश जगधने, वाय एस तनपुरे, पाराजी तनपुरे, दीपक तनपुरे, तुषार गायकवाड, मॅनेजर तनपुरे, पिनू तनपुरे आदी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
सार्वत्रिक नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस याची आता सध्या प्रभाग दोनमध्ये प्रचारफेरी चालू आहे. तर या ठिकाणी प्रभाग दोनमध्ये प्रताप गुंजाळ यांनी अर्ज भरला होता. त्यांची इच्छा होती उमेदवारी करण्याची, पण काही कारणामुळे तो काढायचा राहून गेला. पण त्यांनी आत्ताच विकास आघाडीचे सर्व उमेदवार, नगराध्यक्ष मोरे सर, त्याचप्रमाणे प्रभाग दोनचे उमेदवार केतन पोपळघट आणि लताबाई जगधने या दोघांनाही त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि यापुढे ते विकास आघाडीचा प्रचार आता सध्या ते आमच्याबरोबर ते प्रचारामध्ये आहेत.
प्रभाग दोनमध्ये आत्ता उषाताई तनपुरे माजी अध्यक्ष आणि नगराध्यक्ष माननीय भाऊसाहेब मोरे सर, लताबाई जगधने आणि केतन पोपळघट यांच्या प्रचारार्थ प्रभात फेरी जोरात चालू आहे आणि आम्ही यांचा सर्व तिन्ही उमेदवाराला प्रचंड बहुमताने इथून मतदान करणार आहोत.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक दोनमध्ये प्रभाग क्रमांक दोनचे अधिकृत उमेदवार केतन दशरथ पोपळघट, त्याचप्रमाणे दुसऱ्या उमेदवार लताबाई बाळासाहेब जगधने यांच्या प्रचारार्थ प्रचारार्थ नगराध्यक्षा उषाताई तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी रॅली करण्यात आलेली आहे आणि या रॅलीमध्ये नागरिकांचा मोठ्या प्रमाणात आम्हाला या प्रभागात प्रतिसाद मिळत आहे. आणि या प्रभागातून विकास आघाडीचे उमेदवार विजयी झाल्यानंतर या प्रभागातील भरपूर कामे विकासाची या ठिकाणी करण्यात येणार आहे. प्रशासकाच्या काळामध्ये जे जे कामे या वार्डात या प्रभागात राहिलेली आहेत ती सर्व कामे आम्ही तात्परतेने आणि प्राधान्याने पूर्ण करणार आहोत. आणि या ठिकाणी आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार मोरे सर यांचा देखील राहुरी शहरामध्ये झुंजावात सुरू आहे. आणि या प्रभागामध्ये आमचे मित्र निलेश भाऊ गुंजाळ यांनी उमेदवारी अर्ज भरला होता, परंतु माघार घेण्याची वेळ निघून गेल्यामुळे त्यांचा अर्ज राहिला होता. त्यामुळं त्यांनी तो आज अर्ज राहिल्यामुळं त्यांनी आम्हाला आज या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे, विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. आणि केतन दशरथ पोपळघट त्याचप्रमाणे लताबाई जगधने यांना निवडून आणण्यासाठी ते प्रयत्नशील राहणार आहेत आणि आमच्याबरोबर त्यांनी आजपासून प्रचार दौरासुद्धा सुरू केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
मनोज साळवे सह महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.